ख्रिसमस व नववर्षाच्या निमित्ताने खरेदी करा पवन मोबाईल आणि इलेक्ट्रॉनिक्स मध्ये. मोठ्या इलेक्ट्रॉनिक्स वस्तू, मोबाईल, लॅपटॉप घरी घेऊन जा सरळ, सुलभ आणि छोट्या हप्त्यांवर. सोबत smart watch, Bluetooth speaker, neck band free मिळण्याची संधी. क्रेडिट कार्डवर मिळवा 2000 ते 10,000 रुपयांची कॅशबॅक. कोणत्याही इलेक्ट्रॉनिक्स वस्तू खरेदीवर मिळवा 10 ते 25 टक्क्यांपर्यंतची सूट. एक्सचेंज सुविधा उपलब्ध. आयफोनचे अधिकृत विक्रेते Pawan mobile and electronics, Patil tower, Karad Tasgaon road, Palus. Mobile 7666613546.
शिक्षकच 2047चा उत्तम भारत घडवू शकतील. संपादक उदय निरगुडकर. प्रत्येकाच्या मनात असणारी स्वप्ने उत्तम शिक्षक निर्माण झाले नाहीत तर उत्तम विद्यार्थी निर्माण होऊ शकत नाहीत. उत्तम शिक्षकच 2047चा उत्तम भारत घडवू शकतील. जागतिक पातळीवरील गुणवत्ता हीच भविष्यात महत्त्वाची ठरेल. माहिती तंत्रज्ञानाचा उपयोग केवळ मनोरंजनासाठी न करता ज्ञानाच्या कक्षा विस्तारित करण्यासाठी करावा, असे आवाहन संपादक उदय निरगुडकर यांनी भिलवडी येथे बोलताना केले. भिलवडी शिक्षण संस्था भिलवडी व सार्वजनिक वाचनालय भिलवडी यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित भारत @2047 या विषयावरील व्याख्यानप्रसंगी ते बोलत होते. अध्यक्षस्थानी भिलवडी शिक्षण संस्थेचे अध्यक्ष विश्वास चित्रे होते. विश्वास चित्रे म्हणाले, माहिती तंत्रज्ञानाचा उपयोग ज्ञान वाढवण्यासाठी आमचे विद्यार्थी प्रयत्न करतील. यावेळी भिलवडी शिक्षण संस्थेचे संचालक डॉक्टर सुनील वाळवेकर यांनी भिलवडी शिक्षण संस्थेस 75,000 रुपये देणगी दिली. संस्थेचे अध्यक्ष विश्वास चित्रे यांनी या देणगीचा स्वीकार केला. भिलवडी सार्वजनिक वाचनालयाचे अध्यक्ष गिरीश चित्रे, लीना चित्रे, संस्थेचे विश्वस्त डॉक्टर सुहास जोशी, संचालक जयंत केळकर, डॉक्टर सुनील वाळवेकर, संजय कदम, माजी संचालक भुवना मगदूम, रमेश आरवडे, महावीर चौगुले, मुख्याध्यापक संजय मोरे, सुकुमार किनीकर, विद्या टोणपे, स्मिता माने, सुचेता कुलकर्णी, तुषार पवार आदींसह मान्यवर उपस्थित होते. प्रास्ताविक व स्वागत संस्था सचिव मानसिंग हाके यांनी केले. पाहुणे परिचय डॉक्टर दीपक देशपांडे यांनी करून दिला. सूत्रसंचालन सुनील भोई यांनी केले. प्राध्यापक मनीषा पाटील यांनी आभार मानले.
मिनिटानंतर चलबिचल होते, मुलं विचलित होतात, घरोघरच्या समस्या, विभक्त कुटुंब पद्धती, घरी आजोबांचं असणं अथवा नसणं, एकच मूल, घराघरातली भांडणं, काही ठिकाणी आलेली गरिबी, या सगळ्याचा परिणाम म्हणून आणि टेलिव्हिजनवर सातत्यानं दिसणारा हिंसाचार, सतत बदलती चित्र, यामुळे अटेन्शन स्पॅन कमी झालेला आहे. आणि जर 2047चा भारत घडवायचा असेल तर दीर्घकाळपर्यंत संशोधन करू शकणारे संशोधक जर निर्माण करायचे असतील तर या एक्सरसाइज पासून सुरुवात करा. 40 मिनिटं सलग विविध विषय आपण वाचू शकतो का आणि ते वाचले तर लक्षात ठेवू शकतो का? याचं कारण एकच विषयाची 40 पानं वाचणं आणि 4 विषयांची 10-10 पानं वाचणं आणि नंतर ते लक्षात ठेवणं या जमीन आसमानाचा फरक आहे. करके देखो. दुसरी एक संधी तुमच्या पिढीला विलक्षण खुणावती आहे, ती म्हणजे इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी या क्षेत्राची. माझ्या मुलीला जेव्हा मी सांगतो की मी पुण्यात जेव्हा शिकायला होतो तेव्हा मुंबईत माझ्या आईला फोन करण्याकरता मी STD PCO बूथवर जायचो, त्या रांगेत उभा राहायचो आणि माझा नंबर लागला रात्री.